डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अकोला बाळापूर रोडवरील तुषार सेलिब्रेशन हॉटेलमध्ये एका लग्नाच्या रिसेप्शनमध्ये प्रवेश करून चोरट्याने धूम चित्रपटाप्रमाणे अगदीच स्टाईलमध्ये महिलेची पर्स लंपास केली. यामध्ये जवळपास सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा तीन लाखाचा मुद्देमाल होता. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. चोरट्यांची दिवसेंदिवस हिंमत वाढत चालली असून आता खुलेआम कुणाचीही भीती न बाळगता चोरटे गर्दीतून चोरी करून फरार होत आहेत. अशीच एक घटना डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अकोला बाळापूर रोडवरील तुषार सेलिब्रेशन हॉटेलमध्ये सोमवारी घडली. चोरट्याचा हा प्रकार हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या हॉटेलमध्ये सिंधी कॅम्प रहिवासी दिलीप धिंगरे यांच्या लग्नाचे रिसेप्शन होते. या दरम्यान पाहुण्यांची खूप गर्दी होती. चोरट्यांनी या गर्दीचा फायदा घेत गर्दीच्या मधात एका टेबलवर ठेवलेली महिलेची लेडीज पर्स लंपास केली. विशेष बाब म्हणजे चोरटे चांगले कपडे घालून या रिसेप्शनमध्ये आले होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बाहेरच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे दुचाकीवरून फरार होताना दिसून आले. या लेडीज पर्समध्ये पंचवीस ग्रॅम सोन्याच्या बांगड्या, चौदा ग्रॅमचे मंगळसूत्र, पन्नास हजार रुपये नगदी असा एकूण जवळपास तीन लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. लग्नाच्या रिसेप्शनमधून गर्दीच्या मधातून चोरट्यांनी ही हिंमत करीत चोरी केल्यामुळे पोलिसांना एक प्रकारे आव्हानच दिले आहे. या संदर्भात डाबकी रोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready पजेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅक्वार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, A R D सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एक्कावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.